एका चौदा वर्षीय चिमुकलीचा मृत्यू आणि त्यापाठोपाठ सुरू झालेला राजकीय वाद. amravati जिल्ह्यातील चिखलदरा येथील वसंतराव नाईक आदिवासी आश्रमशाळेत पाण्याच्या टाकीची भिंत अंगावर पडून एका निष्पाप मुलीचा जीव गेला. परंतु या घटनेमुळे पीडित कुटुंबियांच्या दुःखांवर राजकारण सुरू झालं आहे. माजी आमदार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मृतदेह अंत्यसंस्कारासाठी न नेता पन्नास लाख रुपयांच्या मदतीसाठी रस्त्यावर आंदोलन सुरू केलंय. पोलिसांनी समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु परिस्थिती अधिक चिघळली. आता या प्रकरणाला राजकीय वळण लागलं असून पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि काँग्रेसच्या माजी पालकमंत्री यशोमती ठाकूर यांच्यात आरोप प्रत्यारोपांची लढाई सुरू झाली आहे. आपण या घटनेचा सखोल आढावा घेणार आहोत.
घटना आहे amravati जिल्ह्यातील चिखलदरा तालुक्याची वसंतराव नाईक आदिवासी आश्रमशाळा नागापूर, जिथे चौदा वर्षाची एक चिमुकली शिकत होती. नियतीच्या मनात काय होतं कुणास ठाऊक, पण पाण्याच्या टाकीची भिंत कोसळली आणि त्या निष्पाप मुलीचा जीव गेला. इतर तीन मुली जखमी झाल्या. या घटनेने संपूर्ण परिसरावर शोककळा पसरली. मुलीचं पोस्टमार्टम झाल्यावर मृतदेह पालकांना सोपवण्यात आला, पण त्यानंतर सुरू झाला एक वेगळाच संघर्ष. माजी आमदार राजकुमार पटेल आणि त्यांचे पुत्र रोहित पटेल यांनी मृतदेहासह आंदोलन सुरू केलं. पन्नास लाख रुपयांची मदत मिळाल्याशिवाय मृतदेहावर अंत्यसंस्कार करणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. पोलिसांच्या विनंतीला न जुमानता शेकडो कार्यकर्त्यांसह त्यांनी रास्ता रोको केला. रस्त्यावर मृतदेह ठेवून आंदोलन केल्याने मृतदेहाची विटंबना झाली. पोलिसांनी वारंवार समजावूनही परिस्थिती नियंत्रणात येत नव्हती. अखेर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन मृतदेह कुटुंबियांच्या स्वाधीन केला आणि अंत्यसंस्कार पार पडले. पण यानंतर राजकारणाची खरी सुरुवात झाली. काँग्रेसच्या माजी पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी चिखलदरा पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन केलं. भाजपच्या दबावाखाली ही कारवाई झाल्याचा आरोप त्यांनी केला. सध्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पोलिसांवर दबाव टाकून राजकुमार पटेल आणि त्यांच्या मुलाला अटक करून घेतल्याचा आरोप यशोमती ठाकूर यांनी केलाय. ही शाळा स्थानिक आमदाराची असल्यामुळे राजकारण सुरू असल्याचा दावाही त्यांनी केलाय. या घटनेने एकीकडे एका निष्पाप जीवाचा बळी गेला तर दुसरीकडे राजकीय लढाई सुरू झाली आहे.
ते भाजपचे आहेत. त्या लेकराचा जीव गेला त्या आमदाराच्या, भाजपच्या आमदाराच्या शाळेमध्ये. ते आमदार त्याचे सचिव आहेत. आमदार असताना तुम्ही सचिव राहू शकता का, काय करू शकता का, हा वेगळा विषय. पण ते लेकरू मेलं. आज दोन लोक तिथं सिरियस आहे आणि अंतिम संस्कार त्यांना धारणीला करायचा होता. त्यांच्या आईवडिलांना हँडओव्हर करून दिलेली होती ती बॉडी, तरी पण ह्या लोकांनी दादागिरी केली. आता ते असं म्हणतायत, आता त्यांचं इंटेन्शन मला असं दिसलंय की त्यांना आमदारांना आणि आमदाराच्या पोराला जेला, म्हणजे माजी आमदाराला आणि माझ्या आमदाराच्या पोराला डिटेन करायचं आहे आणि त्यांना कारागृहात पाठवायचं आहे. मग कशासाठी?
स्थानिक आमदार भाजपचा आहे, त्याच्या शाळेमध्ये ते लेकरू मेलेलं आहे. यांनी आंदोलन केलं म्हणजे आंदोलनही करायचं नाही का? अन्याय होऊ द्यायचा का? कसलं काय? हे सगळा गोंधळ सुरू आहे, सगळी दादागिरी आहे आणि सगळं राजकारण सुरू आहे. अ, स-, होम मिनिस्ट्री ताब्यात घेऊन भाजपची अरेरावी हमखास दिसते आहे.
एका चौदा वर्षाच्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू आणि त्यापाठोपाठ सुरू झालेलं राजकारण या घटनेने अनेक प्रश्न निर्माण केले आहेत. पीडित कुटुंबाला न्याय आणि मदत मिळायला हवी आहे यात शंका नाही, परंतु मृतदेहाची विटंबना करून आंदोलन करणे कितपत योग्य आहे? राजकीय फायद्यासाठी अशा संवेदनशील घटनेचा वापर करणे योग्य आहे का? या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी होणे गरजेचे आहे, जेणेकरून भविष्यात अशा घटना पुन्हा घडणार नाहीत आणि पीडितांना खऱ्या अर्थाने न्याय मिळेल.